नमस्कार मित्रांनो, Vivek Panmand व्लॉगमध्ये आपलं हार्दिक स्वागत. तर आपण चाललेलो आहोत कोल्हापूरला आणि रस्त्यात एक हॉटेल दिसलं, त्याचं नाव नाव काय प्रसाद सर? आनंदी कट्टा हॉटेल, आनंदी कट्टा म्हणून हॉटेल आहे. तर आपण तिथं पुढं जाऊन मागं आलो, आपल्यासोबत आहेत आणि आपलं आलेलं आहे आता कोथिंबीर वडी.
नमस्कार.
प्रसाद सर मला म्हटले वास आलाय, तर मी त्यांना म्हटलं त्यालाच वास असेल, तर ते म्हणले तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये हावरी, टोमॅटो सॉस, प्रसाद सर आणि हे ते हॉटेल,
गणपतीची छानशी मूर्ती आहे.
गणपतीची मूर्ती तुम्ही पाहू शकता. आणि प्रसाद सरांमुळं म्हणजे आमच्या दोघांचं पण या हॉटेलवरती मत एक ठरलं होतं. तर चालूयात, कशी लागते ही प्रसाद सर तुम्ही बघा बरं, थोडी तुमच्यातलीच थोडी घेतो मी,
मस्त, जबरदस्त लागते.
तुम्हाला येईन का अशी बनवता?
प्रयत्न नक्की करू साहेब. त्यांना रेसिपी विचारू जाताना.
येस नक्की. तर चला तर मग आपण आता कोथिंबीर आपण पाहू शकता आपली पुढची पिठलं आणि चपाती ऑर्डर आलेली आहे. दादा प्रसाद सर खाऊन सांगतील आपल्याला टेस्ट कशी नाही का?
पिठल्यासाठी जेवढे इन्ग्रेडियंट्स लागतात सगळे ह्याच्यात पुरून पुरून भरलेले आहेत.
बरं बरं.
मस्त, एकदम जबरदस्त आहे.
हे बघा त्यांनी जवळपास एवढी बाऊल भरून पिठलं दिलं. म्हणजे असं आहे का इकडच्या लोकांचं जसं म्हणे तसंच आहे, जेव जेवण घा जेवण खाऊ घालताना विचार करीत नाही. म्हणजे तुम्ही म्हणाल आता हे लोक कुठले, तर सातारा, कोल्हापूर आणि सांगलीच्या बाजूचे. प्रसाद सर खाता येते, आता आपण पण पाहूया कशी टेस्ट आहे एकदा खाऊन.
समृद्ध
अतिशय छान टेस्ट आहे. चला तर मग मी आस्वाद घेतो, नाहीतर पिठलं गार पाडायचं. सुखाच्या व्याख्या अशा काय सांगितल्या जातात नाही का, का तुम्ही कुठंतरी गेले फिरायला आणि निवांत बसले. तर आम्ही आलो होतो प्रसाद सर आणि आम्ही, तर इथं तुम्ही सुंदर असं वातावरण, ऊसाचं शेत, त्याच्यानंतर हे वाद्य म्हणजे आवाज येणारं एक त्यांनी शोची वस्तू लावलेली आहे. आजूबाजूचं वातावरण तुम्ही पाहू शकता, अतिशय मनाला आल्हाददायक आणि शांत वाटलं. आनंदी कट्टा नावाचं पुणे कोल्हापूर हायवेवरती ठिकाण आहे. आपण इथे थांबून इथल्या जेवणाचा आस्वाद घेऊ शकता आणि निसर्गाच्या सानिध्यातही चांगला वेळ घालवू शकता. चला तर मग बाय बाय.